नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे गुरुकुंज मोझरी इथे. तर गुरुकुंज मोझरी इथे तुकडोजी महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त जे आहे ते यात्रा असते. तर आज आम्ही त्याच यात्रेमध्ये चाललेलो आहे आणि आमच्या गावावरून हे मोझरी गाव जवळ आहे, फक्त 5 किलोमीटर ते गाव आहे. तर आम्ही त्याच यात्रेसाठी आता चाललेलो आहे. तर ही यात्रा खूप अशी मोठी असते, यात्रा असते आणि आमच्या एरियामध्ये सर्वात मोठी जी आहे ते तुकडोजी महाराजांची यात्रा असते. तर आमच्या मृगांकचा जो यात्रेचा आज आहे दुसरा दिवस आणि काल होती श्रद्धांजली. तुमचा मृगांक श्रद्धांजलीसाठी सुद्धा काल गेला होता, पण आमचं जाणं झालं नाही, त्यामुळे आम्ही आता आज चाललो आहे. तर पुढे आपण बघूया यात्रा कशी आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
तर आता संपूर्ण यात्रा फिरून जे आहे ते आम्ही आता या मेन गल्लीमध्ये आलेलो आहे. तर एक तिथे मोठं ग्राउंड आहे आणि तिथेच खाण्यापिण्याचे स्टॉल लागतात. तर इथे मृगांगला मंचुरियन खायचे होते, तर आम्ही इथे बसलो आणि शाहूने सगळंच पहिल्यांदा पाहिलं, त्याच्यामुळे शाहूसुद्धा खूप खुश होता. तर इथे आम्ही नूडल्स, मंचुरियन जे खायचं होतं ते खाल्लं. तर त्यानंतर मृगांगला बसायचं होतं मिकी माऊसमध्ये. तो मृगांग मिकी माऊसमध्ये बघा कसा खेळून राहिला आणि खूप वेळपर्यंत तो मिकी माऊसमध्ये खेळला आणि त्याचंसुद्धा म्हणजे मन खुश झालं, कारण तो आदल्या दिवशी गेला होता. तसं प्रत्येक ठिकाणी सांगत होता, या ठिकाणी हे आहे, त्या ठिकाणी ते आहे. त्यांना आम्हाला यात्राही फिरू दिली नाही. डायरेक्ट तो आम्हाला म्हणजे या गल्लीत घेऊन येणार होता, पण आम्हाला काही सामान वगैरे घ्यायचं होतं घरच्यासाठी आणि पूर्ण यात्रा फिरू म्हटलं, दर्शन वगैरे घ्यायचं होतं, समाधीवर दर्शन वगैरे घेतलं. तर आम्ही तो व्हिडिओ मी काढलाच नाही, कारण की तिथे खूप गर्दी होती आणि शाहू माझ्याजवळच होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आला नाही आणि म्हणून मी तुम्हाला यात्रेचासुद्धा व्हिडिओ दाखवला नाही आहे. कारण पूर्ण यात्रेत शाहू माझ्याजवळ होता. जेव्हा आम्ही म्हणजे ब्रेक डान्समध्ये बसलो तेव्हाच फक्त तो त्याच्या बाबाकडे गेला होता आणि मी सोबत असताना तो म्हणजे कोणाकडे जात नाही, कारण तो माझ्याकडे असल्यामुळे मग मला व्हिडिओ शूट करता आला नाही. तर आम्ही इथे बघा ब्रेक डान्समध्ये मृगांक आणि मी बसलेलो होतो. तर माझ्याकडे शाहू होता, तर शाहूला त्याच्या बाबांनी घेतलं आणि मी मृगांकसोबत जे आहे ते ब्रेक डान्समध्ये बसली होती, कारण की ब्रेक डान्समध्ये बसायला मला सुद्धा खूप आवडतं. आणि मृगांगला याच्यानंतर बसायचं होतं मोठ्या अगस पाळण्यात, पण अगस पाळण्यात बसायची भीती मलाच वाटते, कारण की मी एकदा याच यात्रेमध्ये अगस पाळण्यात बसली होती, तर मला खूप भीती वाटते तेव्हापासून. तर मी अगस पाळण्यात त्यालासुद्धा बसू दिलं नाही. तर त्यानंतर तो आहे तो एका जहाजामध्ये बसला, असं गोल गोल फिरणारं जे जहाज असतं तर त्याला त्यामध्ये बसायचं होतं आणि बऱ्याचशा खेळण्यामुळे तो बसला. तिथे बोटिंगसुद्धा असतं, बोटिंगमध्ये तो बसला. खूप सारे त्यानं एन्जॉय केला आणि दरवर्षी आमच्या मृगांगचा या यात्रेमध्ये खूप सारे एन्जॉय असते.
तर आम्ही खूप अशी मजा केली. आमच्या यावर्षी आमच्या सगळी मृगांगचीच मजा होती, कारण की शाहूला इतकं समजतच नाही, तो खूप छोटा आहे अजून. आणि ही गल्ली अशी आहे ना की या गल्लीमध्ये गेल्यावर मुलं खुश होतात, त्यांना बाकीची यात्रा फिरलं नाही तरी चालते. तर तुकडोजी महाराजांचा हा 57वा पुण्यतिथी महोत्सव होता. तर खूप छान असं इथे कार्यक्रम असतात आणि 8 दिवसाच्या आधीपासूनच ते कार्यक्रम चालू होतात. खूप इथे कार्यक्रम छान असतात. बऱ्याचशा दुरून दुरून पालख्या वगैरे येतात इथे. खूप साऱ्या गावच्या पालख्या असतात आणि एक पालखी तर आमच्या गावात आमच्या शेजारीसुद्धा मुक्कामी असते आदल्या दिवशी. त्या पालखीला जेवण वगैरे असतं. तर खूप लोक इथे येतात. खूप लोकांचं म्हणजे श्रद्धास्थान आहे. आणि आम्ही गेल्याबरोबर आम्ही आधी गेलो होतो समाधीवर दर्शनासाठी, समाधीवर दर्शन वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही जे आहे ते यात्रा फिरायला सुरुवात केली. यात्रा वगैरे फिरलो, जे सामान घ्यायचं होतं आम्हाला थोडंफार ते सामान घेतलं. आणि सामान म्हणजे खूप जास्त सामान घेतले नाही, कारण की ज्या म्हणजे मुलांना हौस असते फक्त या खेळण्यात वगैरे बसण्याची आणि खाण्यापिण्याची. तर आम्ही ते मृगांगची हौसच पूर्ण केली. सामान काही आपल्या घरी सगळं असतं, त्याच्यामुळे सामान तर आम्ही काही घेतलंच नाही. आणि आता समोर दिवाळीसुद्धा आहे. आणि ही जी यात्रा असते ते आमच्या संपूर्ण एरियातली जी आहे ती सर्वात मोठी यात्रा असते. आणि यानंतरसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये एक मोझरीची यात्रा असते. तर ते यात्रा दास टेकडी म्हणून आहे तिथे, तर त्या दास टेकडीवरची ती यात्रा असते. तर त्या यात्रेतसुद्धा बरेचसे लोक जे आहेत ते आमच्याकडे जातात. आणि उन्हाळ्यात असल्यामुळे आम्ही शक्यतो त्या यात्रेत कधीतरी जातो आणि कधी जातसुद्धा नाही. पण ही यात्रा अशी आहे की दरवर्षी इथे प्रत्येकच जण या यात्रेमध्ये जातो आणि म्हणजे दर्शनासाठी म्हणून तरी बरेच लोक इथे जातात यात्रेसाठी. तर आज मला तुकडोजी महाराजांचे समाधीचं ठिकाण आहे ते तुम्हाला दाखवता आलं नाही, पण यानंतर जर मी कधी गेले तर तुम्हाला ते ठिकाण नक्की दाखवेन. आणि या इथे बघा, माझा मृगांक इथे एकटाच बसला होता. तर आम्हाला असं वाटलं की त्याला एकट्याला भीती वाटेल, तर आम्ही त्याला एका लेडीजजवळ बसवलं होतं. आणि हे बघा, घरी आल्यानंतर शाहूच खेळणं काढून दाखवलं त्याच्या आजीला, तर तो त्याचं बॅगमध्ये ठेवून देऊन राहिला. आणि तसाही त्याची एकही वस्तू जी आहे त्याला तो हात लावू देत नाही. पायातला बूट तो संध्याकाळी झोपेपर्यंत काढत नाही. तो त्याला झोप लागली की त्याची बूट काढून घ्यावे लागतात. तर बघा, हा आहे कप जो मी मृगांकसाठी आणला. त्याचा जुना कप होता, त्याला 2 वर्ष झाले होते आणि त्याचसाठी आता मी हा नवीन कप आणला. याचा आकार जो आहे तो मला खूप आवडला होता आणि कलरसुद्धा मला काळा आवडीचा आहे माझ्या, त्यामुळे मी हा कप आणला. आणि एक चिनी मातीचं जे आहे ते भांडं आणलं. काही मुलांसाठी खेळणे आणले आणि थोडं घरगुती सामान आणलं. दिवाळीसाठी दिवे नवीन लागतात, तर म्हणून काही नवीन दिवे आणले. तर अशी झाली आमची यात्रा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.